Ahamadnagar Loksabha मतदारसंघातील निवडणुकीत भाजपचे डॉक्टर sujay vikhe आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे nilesh lanke यांच्यामध्येच चुरशीची लढत होतीये. पण लंके हे निमित्त मात्र आहे. खरी लढत तर राधाकृष्ण विखे विरुद्ध शरद पवार आणि राधाकृष्ण विखे विरुद्ध बाळासाहेब थोरात यांच्यामध्ये. विखे यांच्या विरोधात नेहमीप्रमाणे पवार आणि थोरात एकत्र आहेत. गेल्या चार निवडणुकात या मतदारसंघात भाजपने सलग विजय मिळवलाय. पण आता ही परंपरा कायम राहणार की बदल होणार, बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा. नगर मतदारसंघ समस्यांनी प्रचंड ग्रासलेला, दुष्काळी, रोजगार, सिंचन, रस्ते, आरोग्य अशा मूलभूत प्रश्नांनी व्यापलेला आहे. प्रत्यक्ष निवडणूक लढणारे आणि ती पडद्याआडून खेळणारे सारेच कधी ना कधी सत्ताधारी होते, परंतु निवडणूक प्रचारातून या प्रश्नांची चर्चा होताना दिसत नाही. गतकाळाचे संदर्भ देत एकमेकांची उणीधुणी काढणे, समाज माध्यमांचा आधार घेत हिनवणं, समर्थकांकडून गोळ्या घालण्याची भाषा वापरणं किंवा प्रचार फेरीतील कार्यकर्त्यांकडून मारहाण होणं अशा पातळीवर नगरच्या निवडणूक प्रचाराची पातळी खालावली आहे. त्यात नगरमध्ये वंचित बहुजन आघाडीचा तिसरा उमेदवार फारसा प्रभावी ठरणार नसल्याने यामध्ये विखे लंके अशी थेट लढत आहे. शरद पवार, प्रकाश आंबेडकर यांनी विखे पिता पुत्रांविरोधात गौप्यस्फोट करत खळबळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांचे हे अस्त्र विखे यांनी परतवून लावले. पक्षातील आणि पक्षाबाहेरील नाराजांची मोट बांधण्यासाठी विखे यांना बरेच प्रयत्न करावे लागले. त्यात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मध्यस्थी करावी लागली. बाळासाहेब थोरात यांची त्यांची शिर्डी मतदारसंघातील यंत्रणाही विखे विरोधात नगर मतदारसंघात उतरवली आहे. समाज माध्यमांचा आधार घेत nilesh lanke यांनी हवा निर्माण केली खरी, पण आता तीच हवा मतात परिवर्तित करण्याचं कसब त्यांना दाखवावं लागणार आहे. नगर मतदारसंघात महायुतीमधील शिवसेना शिंदे गट, महाविकास आघाडीतील काँग्रेस ठाकरे गट यांच्याकडे नेता नाही. महायुतीकडे तीन आमदार आहेत, दोन भाजप, एक अजितदादा गटाचे, तर शरद पवार गटाकडे दोन आमदार आहेत. त्यातील एक रोहित पवार यांना मतदारसंघाऐवजी राज्य पातळीवर अधिक स्वारस्य आहे. मतदारसंघात विखे यांच्याकडे भाजपशिवाय स्वतःची अशी वेगळी यंत्रणा आहे आणि दुसरीकडे बघितलं तर लंके यांना घटक पक्षांवर अवलंबून राहावं लागतंय. नगरचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी नगरमध्ये मोठा डाव टाकला गेला. नगरमध्ये nilesh lanke नावाच्या आणखी एक माणसाने उमेदवारी अर्ज भरल्याने आता नगर लोकसभा निवडणुकीमध्ये दोन लंके उभे असून यामुळे निशाणी नवीन, त्यात लंके ही दोन दोन अशा संभ्रमात खऱ्या निलेश लंकेंची मते डमी nilesh lanke घेऊ शकतात. त्यामुळे खऱ्या निलेश लंकेनं मतदान करण्यासाठी तुतारी वाजवणारा माणूस मतदारांना शोधावा लागणार आहे.
त्यातल्या त्यात गडबडीत डमी nilesh lanke यांच्या नावासमोर बटन देखील दाबलं जाण्याची शक्यता आहे. त्यात ईव्हीएम समोर भल्या भल्यांची धांदल उडतेच, यामुळे डमी उमेदवार असेल तर चुकून त्याला मतदान केलं जातं. रायगड लोकसभा मतदारसंघात अनंत गीते नावाचे दोन उमेदवार आहेत आणि या ठिकाणी दोन हजार चौदाला तसाच घोळ झाला होता. सुनील तटकरे यांच्या नावाशी साधर्म्य असलेल्या उमेदवाराने अकरा हजार मतं मिळवली होती, तर तटकरे दोन हजार मतांनी पडले होते. त्यामुळे लंकेंच्या बाबतीत देखील असंच काहीसं होऊ शकतं. शरद पवार व बाळासाहेब थोरात यांनी नगर मतदारसंघात लागोपाठ सभांचा धडाका लावला, तर विखे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभा घेतल्या. त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेला झालेली गर्दी ही लक्षणीय होती. sujay vikhe यांच्या कार्यपद्धतीने निर्माण झालेली नाराजी आपल्याकडे वळवण्याचा nilesh lanke यांचा प्रयत्न राहिलाय, तर सुभा औद्योगिक क्षेत्रातील अशांततेला विखे यांच्याकडून लंके व समर्थकांना जबाबदार धरलं जात आहे. नगर व श्रीगोंदा येथील औद्योगिक जमिनींचा प्रश्न मार्गी लावून विखे यांनी मलमपट्टीचा प्रयत्न केलाय. मंत्री राधाकृष्ण विखे व माजी मंत्री बाळासाहेब थोरात हे दोघेही आपापल्या पक्षाचे स्टार प्रचारक आहेत. मात्र या लढाईत दोघे मतदारसंघात तळ ठोकून आहेत. राज्याच्या मतदारसंघात धनगर समाजाची मते प्रभावी आहेत, त्यात नगरचा समावेश होतो. त्यामुळे दोन्ही बाजूंनी ही मते खेचण्याचे जोरदार प्रयत्न सुरू आहेत. दोन्ही बाजूंनी अहमदनगरऐवजी अहिल्यानगर असाच उल्लेख आवर्जून केला जातोय. भाजपकडून नामांतराचे श्रेय घेण्याचा प्रयत्न आहे, तर विरोधकांकडून आरक्षणाचा अपश्रेय देण्याचा प्रयत्न होतोय. याशिवाय मतदारसंघात माधव समूह सक्रिय आहे, त्याने यापूर्वी भाजपची पाठराखण केली आहे. दोन्ही प्रमुख उमेदवार मराठा समाजाचे आहेत. याशिवाय कांदा व दूध उत्पादकांच्या नाराजीचा प्रश्नही या मतदारसंघात जाणवतोय आणि पिंपळगाव जोगा धरणाचं पाणी पारनेरला मिळावं, साकळाई प्रकल्प, कुकडी प्रकल्पाचे सर्वाधिक लाभक्षेत्र नगर जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याकडून होणारा अन्याय, मुळा धरणात पुरेसा पाणी साठा असूनही नगर शहराला दिवसाआड होणारा पाणी पुरवठा, Nagar Pune intercity railway, Nagar Beed Parli railway मार्ग, ताजनापूर टप्पा दोन प्रकल्प, रोजगारासाठी होणारे तरुणांचे स्थलांतर असे अनेक प्रश्न मतदारसंघात वर्षानुवर्ष खोळंबलेले आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी विखे आणि लंके या दोघांना देखील मोठी कसरत करावी लागणार आहे. त्यामुळे sujay vikhe की nilesh lanke, नगरकर कुणाला पसंती देणार, तुम्हाला काय वाटतं कमेंट्स करून नक्की कळवा.